आणि इकडे Nagpur मधील भाजप नेत्या Sana khan यांच्या हत्येप्रकरणी काही धक्कादायक खुलासे झाले आहेत. हत्येच्याच दिवशी अमित साहूच्या जबलपूरच्या घरी दोघे जण उपस्थित असल्याचा संशय. सना खानच्या शिवाय आणखी दोन जणांचे रक्ताचे डाग फॉरेन्सिक तपासणीमध्ये सापडलेत. सना यांच्या हत्येच्या दिवशी आणखी कोण दोन जण उपस्थित होते हा प्रश्न आता निर्माण झालाय. अमित साहूच्या घरी सनाशिवाय एक महिला आणि एक पुरुष होता असा संशय व्यक्त होतोय. अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी रजत वशिष्ठ. रजत, धक्कादायक खुलासा झालेला आहे. फॉरेन्सिक तपासणीमध्ये नेमकं काय सापडलंय ज्यावरून संशय व्यक्त होतोय?
नक्कीच Sana khan यांचे मृतदेह जे आहे ते अजून मिळालेले नाही आहे. मात्र त्या संदर्भात पुरावे गोळा करणाऱ्या पोलिसांना दोन महत्त्वाचे यश जे आहे ते मिळालेले आहेत. Sana khan यांची 2 ऑगस्ट 2023 रोजी जबलपूरमधील अमित साहू यांच्या घरी हत्या झालेली होती. त्या राहत्या घरी Sana khan यांच्या रक्ताचे डाग सापडलेले होते. ते DNA चाचणीमध्ये सिद्धही झालेलं होतं आणि त्यामुळेच पोलीस Sana khan यांची हत्या झाली या निष्कर्षापर्यंत पोहोचले होते. मात्र अमित साहूच्या त्या घराची जेव्हा पोलिसांनी आणखी पुढे चौकशी केली, पुढे तिथे तपासणी केली, तेव्हा त्या ठिकाणी आणखी काही रक्ताचे डाग सापडले. पोलिसांना शंका वाटली की हे दुसऱ्या कोणी लोकांचे रक्ताचे डाग आहेत का. त्यानंतर ते सॅम्पल्स घेऊन त्यांची DNA चाचणी करण्यात आली आणि त्याच्यामध्ये हे सिद्ध झालेलं आहे की Sana khan यांच्या घरी Sana khan आणि अमित साहू यांच्या व्यतिरिक्त दोन वेगळे व्यक्ती जे आहेत ते त्या ठिकाणी होते आणि DNA चाचणीमधून हे सिद्ध झालेलं आहे. एक महिला आणि एक पुरुषाची उपस्थिती त्या ठिकाणी होती. त्यामुळे आता प्रश्न उपस्थित होत आहे की Sana khan यांच्या हत्येमध्ये या दोघांचा सहभाग होता का, असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून Nagpur पोलिसांनी जबलपूरमधून काही संशयितांना सूचनापत्र दिलेले आहे आणि त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही Nagpur ला या. Nagpur ला आल्यानंतर त्यांची रक्ताचे नमुने घेऊन पुढे DNA चाचणी केली जाणार आहे. त्यामुळे पोलीस निष्कर्षापर्यंत पोहोचू शकणार की Sana khan यांच्या घरी इतर दोन व्यक्ती कोण होते. सोबतच ज्या दिवशी Sana khan यांची हत्या झाली त्या दिवशी अमित साहू यांच्या घरी काम करणारी एक जी महिला आहे त्या महिलेने सकाळच्या वेळेस जेव्हा ती घरात आली होती, अमित साहूने घराचा दार पूर्णपणे उघडला नाही, मात्र थोडा जो दार उघडलेला होता त्याच्यामधून कार्पेटमध्ये लपेटलेल्या एका महिलेचा पाय त्या महिलेने पाहिलेला होता आणि त्याच्यानंतर ती घाबरली आणि ती बेपत्ता झालेली होती. तेव्हापासून ती पोलिसांना सापडत नव्हती. मात्र जी काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून माहिती मिळालेली आहे त्या महिलेला शोधण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे आणि आता लवकरच तिचा बयान घेऊन पोलीस जे आहेत एक भक्कम पुरावा या प्रकरणामध्ये निर्माण करण्याच्या स्थितीमध्ये आलेले आहेत.
धन्यवाद रजत या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.